सर्वांना जय महाराष्ट्र मंडळी. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. राजकोटमध्ये एका मॉलला आग लागली आहे आणि अग्नितांडव तिथं भयंकर पद्धतीने झालेला आहे. राजकोटमध्ये नेमका कोणत्या गेम झोनमध्ये आग लागली, आग लागण्याचे कारण काय? गुजरात येथील राजकोटमधील TRP game झोनमध्ये शनिवारी मोठी आग लागल्याने 27 जणांचा अधिकृतपणे मृत्यू घोषित करण्यात आला आहे. आगीमुळे 5 किलोमीटर पर्यंत धुराचे लोट पसरले. चला तर पाहू मग नेमकं हे प्रकरण काय आहे. नमस्कार, मी PK Bhandwalkar HallaBol या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. जर आपण HallaBol चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, गुजरातमधील राजकोट शहरातील कलावद रोडवर असलेल्या TRP game झोनमध्ये शनिवारी संध्याकाळी 4:30च्या सुमारास आग लागली. या अपघातात 12 मुलांसह 26 जणांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 25हून अधिक लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. आगीच्या घटनेनंतर संपूर्ण गेम झोन जळून खाक झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. राजकोटमधील कलावद रोड परिसरात झपाट्याने विकसित होत आहे. TRP game झोनसाठी कलावद रोडवरील पंचतारांकित हॉटेल सयाजी शेजारी मोठी तात्पुरती इमारत उभारण्यात आली होती. हा शहरातील सर्वात मोठा गेम झोन असल्याचा दावा त्यांच्या ऑपरेटर्सनी केला. अत्याधुनिक उपकरणासह इंडोअर आणि आउटडोअर गेम्सही गेम झोनच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. 2021 पासून हे ठिकाण लहान मुले आणि तरुणांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलेलं होतं. या गेम झोनमध्ये एका भागात नूतनीकरणाचे काम सुरू असल्याची माहिती मिळाली. या दरम्यान 2 दिवसापूर्वी शॉर्ट सर्किटमुळे गेम झोन बंद करण्यात आला होता. मात्र एका दिवसानंतर गेम झोन पुन्हा सुरू करण्यात आला. प्रत्यक्षदर्शीने सांगितले, आग 30 सेकंदात पसरली. घटनास्थळी उपस्थित असलेले यश पटोलिया म्हणाले की आम्ही रेस्टॉरंटमध्ये बसलेलो होतो, त्यानंतर तेथे आग लागली. आग 30 सेकंदात संपूर्ण परिसरात पसरली. गेम झोनमध्ये अनेक ठिकाणी दुरुस्ती आणि नूतनीकरणाचे काम सुरू असल्याचे आणखी एका व्यक्तीने सांगितले. मोठ्या प्रमाणात प्लाय आणि लाकडाचे तुकडे इकडे तिकडे पसरलेले होते, तेही आगीखाली आले आणि आग पसरत राहिली. आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. पेट्रोल आणि डिझेलचे डबेही त्या ठिकाणी ठेवलेले होते, ते लोक काढू लागले. मागच्या बाजूला गॅस सिलेंडरही ठेवलेले होते. मॉलमध्ये 2 मजले गेम झोनसाठी होते. कॉन्क्रीटऐवजी लाकूड आणि टीनचे शेड त्या ठिकाणी बनवलेले होते. त्यात ठेवण्यात आलेल्या टायरमुळे आग जास्तच पसरली. मॉलमध्ये लागलेल्या आगीचा धूर 5 किलोमीटर दूरपर्यंत दिसत होता.
फन झोन काही वेळात डेड झोनमध्ये कसा बदलला हे आपण काही 5 मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. मुद्दा क्रमांक 1 की बहुतेक मशीन विजेवर चाललेलं होतं. भविष्यात या जागेचा जास्तीत जास्त वापर व्हावा हा या प्रकारची रचना या मॉलमध्ये बांधण्याचा उद्देश होता. यासोबतच गेम झोनमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आणि टायर वापरण्यात आल्याने आग झपाट्याने पसरली. याशिवाय गेम झोनमधील बहुतांश मशीन्स विजेवर चालत होत्या. मुद्दा क्रमांक 2, कॉन्क्रीट ऐवजी लाकूड आणि टीनने शेड बनवलेले होते. गेम झोनसाठी टायर आणि फर्निचर पासून लाकडापर्यंत मोठ्या प्रमाणात साहित्य होते आणि हेच साहित्य आगीचे कारण बनले. विशेष बाब म्हणजे विटा आणि कॉन्क्रीट ऐवजी संपूर्ण गेम झोनची रचना लाकूड आणि टीन पत्र्याने बनवण्यात आलेली होती. मुद्दा क्रमांक 3, घुमट हा स्वतःच लोकांवर कोसळला. गेम झोनमध्ये सहसा शनिवारी आणि रविवारी जास्त गर्दी असते. इथपर्यंत पोहोचलेल्या लोकांनी कधीच कल्पना आली नाही की आपल्यावर मृत्यू ओढावे. TRP game झोनची छत आणि भिंत टीन पत्र्याने बनवलेल्या होत्या. घुमटही सुंदर दिसावा म्हणून पत्र्याचा बनवला होता. पोलीस आयुक्त राजू भार्गव यांनी दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण घुमट लोकांवर कोसळला होता. त्यामुळे लोकांना बाहेर पळता आले नाही. टायर रंगवलेले होते, त्यामुळे आग अजूनच जास्त पसरली. तर मुद्दा क्रमांक 4, क्रेलिक पोस्टर्स तेथे त्या ठिकाणी होते. भिंती आणि मजऱ्यावरील संपूर्ण साहित्य देखील लाकूड आणि क्रेलिकचे बनलेले होते. गो कार्ट ट्रक प्रमाणेच येथे बनवलेले सर्वात मोठे बॉलिंग गल्लीमध्ये भरपूर क्रेलिक आणि लाकूड वापरले गेले. आग आणखीनच यामुळे पसरली गेली. तर मंडळी, आपण मुद्दा क्रमांक 5 पाहू. गो कार्ट हा रेसिंग कारसाठी डिझाईन केलेले एक खास ट्रॅक आहे. या गेम ट्रॅकमध्ये या गेम झोनमध्ये राजकोटचा सर्वात मोठा गो कार्ट रेसिंग ट्रॅक तयार करण्यात आला होता. रेसिंगसाठी ट्रॅकला बॅरिगेट करण्यासाठी फक्त टायरचा वापर केला होता. हे टायरही रंगवण्यात आले होते. टायर सहसा खूप लवकर आग पकडतात आणि टायरवर रंगरंगोटी करण्यात आल्याने आग आणखीन पसरण्याची शक्यता बळावली होती. राजकोटच्या गेम झोनमध्ये भीषण आग, 27 जणांचा मृत्यू आणि मृतांमध्ये 12 मुलांचा समावेश आहे. मृतदेह गंभीररित्या जळालेले आहेत. ओळखीसाठी DNA taste केली जाणार आहे. यासोबतच शहरातील सर्व गेमिंग झोन बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्याचे राजकोट पोलीस आयुक्तांनी दिले आहे. या आगीच्या घटनेतून 10हून अधिक जणांना वाचवण्यात यश आलेले आहे. गेम झोनमध्ये अजूनही लोक अडकले असण्याची शक्यता आहे. या आगीत संपूर्ण गेम झोन जळून खाक झालाय. त्यामुळे मृतदेहांची ओळख पटवणे देखील अवघड झालेलं आहे. आगीचे कारण मात्र अद्यापही समोर आलेले नाही. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार भीषण आगीमुळे इमारत कोसळली आणि त्याखाली लोक गाडले गेले. त्यामुळे आगीने आणखी रुद्ररूप धारण केले. आग लागली त्यावेळी अनेक जण गेम झोनमध्ये उपस्थित होते. कोणालाही काही कळण्यापूर्वीच होत्याचं नव्हतं झालं आणि अनेकांना जीव गमवावा लागला. मृतांमध्ये 9 लहान मुलांचा समावेश आहे. आग लागली तेव्हा लहान मुलांसह अनेक लोक खेळ खेळत होते.
मृतांचा आकडा वाढू शकतो असे प्रशासनाचे म्हणणे आहे. मृतदेह इतके जळाले होते की त्यांची ओळख पटू शकली नाही. ओळख पटवण्यासाठी डीएनए चाचणी केली जाईल. आग लागली त्यावेळेस गेम झोनमध्ये किती लोक उपस्थित होते हे अद्याप प्रशासनाला सांगता आलेलं नाही. सुमारे 3 तासात आग आटोक्यात आणण्यात आली. राजकोट पोलिसांनी गेम झोनचे मालक युवराज सिंग सोलंकी याला ताब्यात घेतले आहे. गेम झोनच्या व्यवस्थापकाचाही पोलीस शोध घेत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.